नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यासाठी तारीख फिक्स करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पैसे जमा होणार आहेत. किती पैसे जमा होणार आहेत, कोणत्या योजनेचे हे पैसे जमा केले जाणार आहेत, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या पूर्वी एक ध्यानात ठेवा, आपल्या चॅनलवरती आपण मेंबरशिप जो जॉईन बटन आहे तो ऑन केलेला आहे. जे काही तुमची समस्या असेल जॉईन करा मेंबरशिप आणि त्यामध्ये तुमचे जे प्रश्न असतील ते प्रश्न विचारा आणि सर्वप्रथम प्रत्येक योजनेचे अचूक अपडेट तुम्हाला त्या मेंबरशिपमध्ये जे लाभार्थी मेंबरशिप जॉईन करतील अशा लाभार्थ्यांना सर्वप्रथम अचूकरित्या मिळत जातील. मित्रांनो, आता आपण पूर्ण अपडेट समजून घेऊया. पाच ऑक्टोबर रोजी कोणत्या योजनेचे किती रुपये जमा होणार आहेत याबद्दलची माहिती समजून घेऊया. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून जी तारीख फिक्स करण्यात आली आहे ती तारीख मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण पीएम किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती जाऊया. पोर्टलवरती आल्याच्या नंतर या ठिकाणी एक नोटिफिकेशन लावण्यात आलेली आहे पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता संदर्भात. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता जो आहे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रिलीज केला जाणार आहे असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तुमच्या डोळ्यांनी तुम्ही पाहू शकता. भरपूर अशा लाभार्थ्यांनी आतापर्यंत कमेंट केलेले होते की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता कधी येणार आहे, आमचे हप्ते काही पेंडिंग राहिलेले आहेत, आम्हाला सोळावा हप्ता मिळालेला नाही, सतरावा हप्ता मिळालेला नाही किंवा अनेक हप्ते आमचे पेंडिंगमध्ये राहिलेले होते. आता यामध्ये भरपूर अशा लाभार्थ्यांचे के वाय सीमुळे हप्ते आलेले नव्हते, लँड सीडिंगमुळे आलेले नव्हते किंवा आधार लिंकमुळे आलेले नव्हते बँकेला. मग त्यानंतर लाभार्थ्यांनी जे काही पूर्तता करायची होती ती पूर्तता केलेली आहे. त्यांच्या खात्यावरती आता किती हप्ते जमा होणार आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. ज्यांना सलग आतापर्यंत हप्ते मिळालेले आहेत अशा लाभार्थ्यांना पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पीएम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. ज्या लाभार्थ्यांचे काही हप्ते पेंडिंग राहिलेले होते अशा लाभार्थ्यांना जो काही हप्ता त्यांचा पेंडिंग राहिलेला होता त्यामध्ये एक हप्ता असो, दोन असो या तीन असो आणि येणाऱ्या हप्त्याबरोबर त्यांच्या खात्यावरती हे सर्व पैसे रिलीज केले जाणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो धन्यवाद. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.